एक तेजस्वी तारा उगवला ज्ञानाच्या तेजात, एक तेजस्वी तारा उगवला ज्ञानाच्या तेजात, भीमराव त्याचे नाव धीरोदात्त आणि खंबीर. संघर्षाची गाथा जगाला देई स्फूर्तीचा तीर. तिरस्काराच्या ज्वाळा अपमानाचे विष प्याला, तिरस्काराच्या ज्वाळा अपमानाचे विष प्याला, पण अंतरात धगधगली न्यायाची मशाल त्याला. अखंड ध्यास घेतला तळमळ त्याची मोठी, अखंड ध्यास घेतला तळमळ त्याची मोठी, दलित बांधवांना हक्क मिळावा ही आसपोटी. अगाध विद्वता बुद्धीचा सागर खोल, अगाध विद्वता बुद्धीचा सागर खोल, शोषितांच्या न्यायासाठी तो बनला वकील बोल. संविधानाचा शिल्पकार त्याने रचिला कायदा, संविधानाचा शिल्पकार त्याने रचिला कायदा, प्रत्येक भारतीयाला सन्मान हक्काचा फायदा. जुनाट रूढींची बंधने त्याने तोडली सारी, जुनाट रूढींची बंधने त्याने तोडली सारी, शब्दांची गर्जना त्याची बनली क्रांतीची वारी. आत्मसन्मानासाठी झुंजला तो खंबीर, आत्मसन्मानासाठी झुंजला तो खंबीर, स्वातंत्र्य आणि सत्य त्याचे जीवनभरचे तीर. अनेक संकटे आली लढला तो निकराने, अनेक संकटे आली लढला तो निकराने, त्याचा वारसा आजही तेवढाच तेजाने. उज्ज्वल भविष्याची दाखवतो तो वाट, उज्ज्वल भविष्याची दाखवतो तो वाट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा देई साक्षात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा देई साक्षात. नागपूरच्या मातीत तुझी ज्योत जिवंत, नागपूरच्या मातीत तुझी ज्योत जिवंत, प्रत्येक पिढीला देई नवचैतन्याचे संत. समानतेचा तू शिल्पकार युगायुगाचा आधार, समानतेचा तू शिल्पकार युगायुगाचा आधार, तुझ्या ज्ञानाचा प्रकाश मिटविल अंधार, तुझ्या ज्ञानाचा प्रकाश मिटविल अंधार.